नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी Akshay Gore. आजचा व्हिडिओ येणारी शिक्षक पात्रता परीक्षा, सी टेट तसेच अभियोग्यता चाचणीसाठी अत्यंत महत्त्वाचा व्हिडिओ असणार आहे. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण लेक्चर सिरीजचा आठवा पार्ट पाहतोय. याच्यामध्ये आपण अध्ययनाच्या व्याख्या, अध्ययन प्रक्रिया म्हणजे काय, अध्ययन प्रक्रियेचे वेगवेगळे टप्पे, तसेच अध्ययन वक्र म्हणजे काय आणि अध्ययन वक्र कोणकोणत्या स्टेजेसमधून जातो, त्यानंतर अध्ययनाविषयीचे महत्त्वाचे नियम, या सर्व गोष्टी आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. येणाऱ्या एक्झाममध्ये तुमचे या व्हिडिओच्या थ्रू नक्कीच मार्क्स वाढतील याची मला खात्री आहे. व्हिडिओ अत्यंत महत्त्वाचा असणार आहे, लक्षपूर्वक आणि शेवटपर्यंत पहा. चॅनलवर नवीन असाल तर पहिले चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, म्हणजे दररोज तुम्हाला नवनवीन व्हिडिओज येत राहतील. मानसशास्त्र विषयाचे एक एक करून आपण सर्व घटक आपल्या Akshay Gore यूट्यूब चॅनलवर पाहणार आहोत. त्याच्यामुळं तुम्ही जास्तीत जास्त कमेंट्स आणि शेअर करणं ही माझी अपेक्षा आहे. सुरुवात करूया अध्ययनाच्या व्याख्येपासून. अध्ययन म्हणजे काय? तर पहा, या ठिकाणी अनुभूतीद्वारा व्यक्तीच्या वर्तनात हळूहळू घडून येणारे बदल म्हणजे अध्ययन होय. ही व्याख्या आहे गिल्फर्ड यांची. यानंतर अध्ययन म्हणजे प्राण्यांचा कोणत्याही प्रकारे विकास घडवून आणणारी व त्याचे अनुभव आणि परिस्थिती यांचे स्वरूप पूर्वीपेक्षा निराळी करणारी क्रिया होय, हे म्हणणं आहे वुडवर्थ यांचं. यानंतर पुढची व्याख्या पाहूया, मर्फी यांची व्याख्या. वर्तन व अवबोध या दोन्हीतील सुधारणा म्हणजे काय? शिक्षण होय. ही व्याख्या आहे मर्फी यांची. यानंतर हिलगार्ड यांची एक महत्त्वाची व्याख्या पाहूया. Learning is a process which brings relatively permanent change in behaviour that result from individuals interaction with the environment. ठीक आहे, तर अध्ययन म्हणजे काय? तर आपल्या वर्तनामध्ये कायमचा होणारा वर्तन बदल म्हणजे काय आहे? अध्ययन आहे. यानंतर चला अध्ययन प्रक्रिया पाहूया, लर्निंग प्रोसेस. तर अध्ययन ही एक प्रक्रिया आहे. ही प्रक्रिया खालील विविध टप्प्यामधून पार पडली जाते. पहिला टप्पा आहे उद्दिष्ट म्हणजे ऑब्जेक्टिव्ह किंवा गोल. यानंतर प्रेरणा, त्याला आपण मोटिवेशन असं म्हणतो. शोधन एक्सप्लोरेशन, समायोजन म्हणजे ॲडजस्टमेंट आणि वर्तनाची पुनर्रचना मॉडिफिकेशन ऑफ बिहेवियर. हे सर्व टप्पे आता आपण स्पष्टीकरणासह पाहूया. अध्ययन प्रक्रियेतील पहिला टप्पा आहे उद्दिष्ट म्हणजेच गोल. तर अध्ययन प्रक्रिया ही उद्दिष्टप्रत जाणारी प्रक्रिया आहे. उद्दिष्ट जितके स्पष्ट असेल तितक्या प्रमाणात ही प्रक्रिया व्यवस्थित होईल. भूक लागली की ती शमवण्याच्या दृष्टीने अन्नाचा शोध घेतला जातो. काही विशिष्ट उद्दिष्ट ठेवूनच आपले वर्तन चालू असते. आपलं वर्तन कधीही एका विशिष्ट उद्दिष्टाशिवाय असत नाही. अध्ययन करताना देखील या उद्दिष्टांच्या प्राप्तीसाठी आपण धडपड करत असतो. उद्दिष्ट जर समोर नसेल तर अध्ययन होण्याची संभावना कमी असते. पहा, आता आपली एक्झाम आलेली आहे, त्याच्यामुळे आपण बरेच जण जोरात अभ्यासाला लागलेलो आहोत. जर आपली एक्झामच अनाऊन्स नाही झाली, उद्दिष्टच आपल्यासमोर नाही दिसलं, तर आपण तेवढ्या वेगाने हालचाली, तेवढी धडपड करून आपण अभ्यास करत नाही. म्हणजे उद्दिष्ट हे आवश्यक असतेच. उद्दिष्टाच्या स्पष्टतेवर आपले अध्ययन अवलंबून असते. जितकं आपलं उद्दिष्ट स्पष्ट तितकंच प्रभावीपणे आपलं अध्ययन होत असतं. यानंतर पाहूया प्रेरणा. यानंतर प्रेरणा मोटिवेशन. उद्दिष्ट प्राप्त करण्यासाठी प्रेरणा आवश्यक आहे. बक्षीस किंवा पदक मिळवण्यासाठी विद्यार्थी स्पर्धेमध्ये भाग घेण्याची अनेक दिवस तयारी करत असतात. तर कौशल्य आत्मसात करतात, त्याच्यामुळेच काय होतं, त्यांना एक प्रेरणा भेटते आणि आपल्याला उद्दिष्ट मिळणार आहे ही गोष्ट त्यांना माहिती असते. त्याच्यामुळे ते ते उद्दिष्ट प्राप्त करण्यासाठी काय करतात, वेगवेगळे प्रयत्न करत असतात. जसे भूक ही प्रेरणा अन्नप्राप्तीसाठी प्रयत्न करायला करायला लावते, तसेच शिक्षणामुळे आपले कल्याण होणार आहे ही प्रेरणा विद्यार्थ्याचं अध्ययन करत असताना त्यांच्यामध्ये असते. तर प्रेरणा ही अध्ययन प्रक्रियेतील एक महत्त्वाची बाब आहे. यानंतर शोधन एक्सप्लोरेशन.
आपल्यासमोर असणारी उद्दिष्ट सहजासहजी प्राप्त होईलच असे नाही. ते प्राप्त करण्यासाठी निरनिराळे मार्ग अवलंबावे लागतात. त्या मार्गांपैकी प्रत्येक मार्ग योग्य असतोच असे नाही. चुकीच्या मार्गाचा त्याग करून योग्य मार्गाचा स्वीकार करणे यालाच काय म्हणतात? शोधनात्मक हालचाल असे म्हणतात. ठीक आहे, वेगवेगळ्या मार्गाने आपण यश मिळवण्यासाठी प्रयत्न करत असतो. त्याच्यामध्ये अनेक वेळा आपल्याला चुकीचे मार्ग भेटतात. ते चुकीचे मार्ग टाळून योग्य मार्ग आपण चूज करायचा आणि त्या मार्गाने पुढे जायचं, त्या मार्गाचा स्वीकार करायचा. याला काय म्हणतात? शोधनात्मक हालचाली असे म्हणतात. यानंतर समायोजन म्हणजे ॲडजस्टमेंट. बदलत्या परिस्थितीनुसार आपल्याला समायोजन करावे लागते. टंकलेखनामध्ये बोटांची हालचाल वाटेल तशी करून चालत नाही, त्यामध्ये समायोजन करावे लागते. हा समायोजनात्मक बदल केवळ कारक कौशल्यामध्ये म्हणजे मोटर स्किल्समध्ये होतो असे नाही, तर मानसिक प्रक्रियामध्ये देखील या ठिकाणी आपल्याला ॲडजस्टमेंट म्हणजेच समायोजन करावं लागतं. यानंतर वर्तनाची पुनर्रचना, मॉडिफिकेशन ऑफ बिहेवियर. विविध हालचाली करीत असताना आवश्यक कृती शिकण्याच्या प्रक्रियेमध्ये गळतात व शेवटी योग्य अशा कृती हालचाली यांचा संयोग होऊन वर्तना वर्तनाला एक विशिष्ट वळण मिळते आणि अशा प्रकारची वर्तनाची सर्वांगीण पुनर्रचना घडते. तर कोणतेही कौशल्य संपादन करत असताना शेवटी जी कामातील सुकरता दिसून येते ती त्या पुनर्रचनेमुळे दिसून येते. पोहणे, टंकलेखन करणे, मोटार चालवणे, कूट प्रश्न सोडवणे इत्यादीसारख्या अध्ययन प्रक्रिया आपण बारकाईने पाहून त्यांचे पृथक्करण केले तर वरील घटक कमी अधिक प्रमाणात त्या प्रक्रियेमध्ये दिसून येतात. पहा, आता आपण नवीन पोहायला शिकत आहोत, टायपिंग शिकत आहोत, गाडी चालवायला शिकत आहोत, तर याच्यामध्ये प्रत्येक वेळेस आपल्याला काय करायचं आहे? वर्तनाची पुनर्रचना करायची आहे. ठीक आहे, तर आपण एखादी नवीन गोष्ट शिकतोय, त्याच्यामध्ये बऱ्याच वेळा आपल्याला चुकीच्या गोष्टी आपण ट्राय करत असतो. ठीक आहे, पोहताना अनावश्यक हालचाली होत असतात, परंतु एकदा प्रॅक्टिस झाली की त्यानंतर आपण फक्त मोजक्या हालचाली करतो आणि आपल्याला पोहायला येतं. याला काय म्हणतात? मॉडिफिकेशन ऑफ बिहेवियर, वर्तनाची पुनर्रचना. यानंतर आपण अध्ययन वक्राविषयी माहिती पाहूया. अत्यंत महत्त्वाचा असा अध्ययन वक्र आहे. एक्झाममध्ये याच्यावर नक्की प्रश्न विचारला जाईल. चला, अध्ययन वक्र म्हणजे काय, थोडीशी नवीन माहिती पाहूया. जे आपण पुस्तकामध्ये सर्वच वाचलेली आहे ती माहिती या ठिकाणी नसणार आहे. थोडीशी नवीन माहिती आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत. ठीक आहे, तर संगणक शिकत असताना प्रथम संगणकाची ओळख करून घेणे, निरनिराळ्या भागांचे कार्य समजावून घेणे. या काळात संगणकाच्या अध्ययनात फारशी प्रगती दिसत नाही, पण एक वेळ अशी येते की संगणकावर अतिशय गतीने आणि कुशलतेने व्यक्ती काम करू लागतो. या काळात प्रगतीचा वेग सतत समान असतो की यात काही भिन्नता असते. अध्ययन किती वेळात किती घडते याचे मापन करण्यासाठी व्यक्तीने अध्ययनासाठी दिलेला वेळ आणि त्याची झालेली प्रगती यांचा आलेख काढतात. यावरून अध्ययनाचे मापन करतात. या आलेखालाच काय म्हणतात तर अध्ययन वक्र असे म्हणतात. हा, जर आपण अध्ययन वक्राचे निरीक्षण केलं तर आपल्याला असं दिसतं की अध्ययनात सतत एकच गतीने प्रगती होते का तर नाही. काही वेळेला खूप प्रगती होताना दिसते तर काही वेळेला प्रगती स्थिरावलेली दिसते. वक्राच्या या स्थितीवरून अध्ययन वक्राचे पाच टप्पे करतात. ठीक आहे, तर पहा पाच टप्पे कोणते आहेत. पहिला टप्पा आहे सुरुवातीचा मंद प्रगतीचा काळ, त्यानंतर वेगाने प्रगतीचा काळ, त्यानंतर येते पठारावस्था, त्यानंतर पुन्हा प्रगतीचा कालखंड आणि शेवटी आहे अध्ययन मर्यादा किंवा शारीरिक परिसीमा असं आपण त्याला म्हणू शकतो.
चला अध्ययन वक्राचे सर्व टप्पे पाहूया. पहिला टप्पा आहे सुरुवातीचा मंद प्रगतीचा काळ. अध्ययनाच्या सुरुवातीच्या काळात अध्ययनाची गती अतिशय मंद असते. नवीन कौशल्यातील लहान सहान उपकौशल्यांची ओळख करून घ्यायची असते. उदाहरणार्थ स्कूटर शिकत असताना क्लच, गिअर, ॲक्सिलरेटर, ब्रेक्स यांची स्थाने, कोणाचा उपयोग केव्हा किती प्रमाणात करायचा, किक मारताना पाय नेमका कोणत्या स्थितीमध्ये ठेवायचा, किकवर किती जोर द्यायचा, किती गतीने किक मारायची, या सर्व गोष्टी शिकताना प्रत्यक्ष स्कूटर जे आपण चालवतो त्याच्यासाठी आपली जी प्रगती असते ती सुरुवातीच्या काळामध्ये अत्यंत कमी असते. गाडी शिकत असताना सुरुवातीच्या काळामध्ये जास्त वेळ लागतो, परंतु एकदा आपल्याला ॲक्सिलरेटर, क्लच, किक या सर्वांचा उपयोग कसा करायचा, केव्हा करायचा या गोष्टी लक्षात आल्या किंवा आपल्या हालचाली त्यानंतर कमी झाल्या की आपला जो प्रगतीचा किंवा आपला जो हालचालींचा वेग आहे तो देखील वाढतो आणि आपण मोजक्या हालचाली करतो आणि आपला वेग वाढतो. परंतु सुरुवातीला कोणतीही गोष्ट शिकत असताना सुरुवातीचा मंद प्रगतीचा काळ असतो. हे फक्त गाडी चालवण्याबद्दल नाही, तर आपल्या अध्ययन वक्रासाठी दिलेलं एक महत्त्वाचं उदाहरण आहे. तुम्हाला या उदाहरणाद्वारे कदाचित हा जो घटक आहे तो तुम्हाला जास्त चांगल्या प्रकारे समजू शकेल, त्यासाठी हे उदाहरण आपल्या व्हिडिओमध्ये घेतलेलं आहे. यानंतर पहा, दुसरा टप्पा आहे वेगाने प्रगती होते. तर नवीन कौशल्याची ओळख झाल्यानंतर आणि काही गोष्टी अंगवळणी पडल्यानंतर प्रगतीचा वेग काय होतो, वाढतो. लहान मुलाला एकदा अक्षराचे वळण समजले की थोडासा सरावाने हात त्याचे वळायला लागतात आणि त्याच्या लेखनाची गती देखील वाढते. यानंतर महत्त्वाचा घटक आहे पठारावस्था. म्हणजे काय ह्यात आपण पाहूया. तर अध्ययनामध्ये अशी स्थिती येते की व्यक्तीच्या अध्ययनात वरवर पाहता प्रगती दिसत नाही. अध्ययन वक्रातील हा जो टप्पा आहे त्याला पठारावस्था असे म्हणतात. मूल लिहायला शिकते तेव्हा त्याच्या लेखनाच्या कौशल्यात एका विशिष्ट स्थितीपर्यंत प्रगती झाल्यानंतर गती आणि अचूकता ही कितीतरी आठवडे तेवढीच आहे असे दिसते. ठीक आहे, म्हणजे कुठल्याही प्रकारे प्रगती वाढत नाही, ज्या ठिकाणी आपण आहोत त्याच ठिकाणी आपण राहतो. त्यानंतर मात्र एकदम प्रगती होताना दिसते. आता मुलाच्या लिखाणाची गतीही वाढते, अक्षराचे वळणही चांगले येते. मधला जो प्रगतीचा न दिसण्याचा काळ आहे त्याला काय म्हणतात, पठारावस्था असे म्हणतात. आता पाहूया पठारावस्थेची कारणे काय असतात. तर कामातील नाविन्य संपल्यामुळे अध्ययनासाठी आवश्यक असणारे प्रेरण कमी होते. ठीक आहे, आपल्याला जी मोटिवेशन असते ती आपली मोटिवेशन कमी होते, कारण की कामामध्ये दररोजचा तेच तेचपणा आलेला असतो, त्याच्यामध्ये नाविन्य नसतं. यानंतर संकीर्ण कौशल्यात उपकौशल्यावर प्रभुत्व मिळवण्याच्या प्रयत्नात एकंदर कौशल्यामध्ये प्रगती दिसत नाही. यानंतर उपकौशल्यातील एखाद्याच भागावर जास्त लक्ष केंद्रित झाल्याने एकंदर प्रगती दिसत नाही. तर महत्त्वाची कारणं आहेत पठारावस्थेचे, एक्झाममध्ये विचारले जाऊ शकतात. तुम्ही जर शिक्षणशास्त्रामध्ये कोणतीही एक्झाम देत असाल तर त्यामध्ये अध्ययन वक्राचं महत्त्व खूप जास्त आहे. ठीक आहे, टी ई टी असू द्या, सी टेट असू द्या, टेट असू द्या, किंवा तुम्ही कोणतीही डिपार्टमेंटल एक्झाम देत असाल त्यामध्ये अध्ययन वक्राच्या विविध टप्प्यावर नक्की प्रश्न विचारले जातात, त्यामुळे व्हिडिओ लक्षपूर्वक पहा. यानंतरचं कारण आहे सतत केलेल्या कामामुळे थकवा येतो. यानंतर कामातील तोच तोचपणा कामाला कंटाळा आणतो. यानंतर चुकीच्या सवयी, हा जो पठारावस्थेचं कारण आहे हे महत्त्वाचं आहे. चुकीच्या सवयीमुळे प्रगतीमध्ये अडथळा निर्माण होतो. यानंतर पुढचा टप्पा पाहूया.
यानंतर आहे पुन्हा प्रगतीचा कालखंड. पठारावस्थेमध्ये सर्व उपकौशल्यावर पर प्रभुत्व मिळवल्यानंतर एकंदर कौशल्यामध्ये प्रगती दिसते. पठारावस्थेत व्यक्तीला जाणीव होते की आपली प्रगती होत नाही, तेव्हा या जाणीवेबरोबरच अधिक प्रगती करण्याची त्याला काय भेटते? प्रेरणा भेटते, प्रेरण भेटतं आणि त्याच्यामुळं काय होतं तर प्रगतीचा वेग वाढतो. हा आहे पुन्हा प्रगतीचा कालखंड. यानंतर शेवटचा टप्पा आहे अध्ययन मर्यादा किंवा शारीरिक परिसीमा. पहा, व्यक्तीने कितीही प्रगती केली तरी त्या प्रगतीला मर्यादा असतेच. त्या मर्यादेपलीकडे व्यक्ती प्रगती करू शकत नाही. वाचन कौशल्यामध्ये समजा आपण कितीही प्रगती केलेली आहे तरीही पुस्तकाचं एक पान एका सेकंदामध्ये आपलं वाचून होणार का? तर नाही. त्याच्यामुळे अध्ययनाला काही मर्यादा असतात, काही मानसिक मर्यादा असतात, काही शारीरिक मर्यादा असतात. अध्ययनाच्या मर्यादेला परिसीमा असेही म्हणतात. ठीक आहे, तर या ठिकाणी तुम्ही वेगवेगळ्या पुस्तकांमध्ये अभ्यासताना कदाचित या ठिकाणी शारीरिक परिसीमा हा घटक अभ्यासला असेल, त्यालाच आपण काय म्हणतो? अध्ययनाच्या मर्यादा. आता अध्ययनाविषयी महत्त्वाचे तीन नियम पाहूया, खूप महत्त्वाचे आहेत, एक्झाममध्ये नक्की विचारले जाऊ शकतात. पहिला नियम आहे सज्जतेचा नियम, लॉ ऑफ रेडीनेस. यानंतर सरावाचा नियम, लॉ ऑफ एक्झरसाइज. यानंतर परिणामाचा नियम, लॉ ऑफ इफेक्ट. आता आपण हे नियम इन डिटेल पाहणार आहोत. चला, सज्जतेचा नियम, लॉ ऑफ रेडीनेस. जेव्हा एखादी गोष्ट शिकण्याची शारीरिक मानसिक तयारी असते तेव्हा ती गोष्ट शिकणे सुखवह असते. शारीरिक किंवा मानसिक तयारी नसताना एखादी गोष्ट शिकणे त्रासदायक असते. उदाहरणार्थ, सहा महिन्यांच्या मुलाला जिन्याच्या पायऱ्या चढण्याचे कौशल्य शिकवण्याचा प्रयत्न केला तर ती गोष्ट त्याला क्लेशकारक वाटेल, पण तो अठरा महिन्यांचा झाल्यानंतरही त्याला पायऱ्यावर चढू दिला जात नाहीत तर तेही त्या मुलाला क्लेशदायक वाटणार आहे. म्हणजेच त्याची शारीरिक तयारी नसताना एखादी कृती करायला लावणे त्रासदायक आहे, परंतु शारीरिक तयारी असताना तीच कृती करणे आनंददायक असते. याला काय म्हणतात? सज्जतेचा नियम, लॉ ऑफ रेडीनेस. यानंतर पुढचा लॉ पाहूया, सरावाचा नियम, लॉ ऑफ एक्झरसाइज. एखादी परिस्थिती आणि एखादी प्रतिक्रिया यामध्ये संबंध प्रस्थापित होताना तेव्हा इतर परिस्थिती कायम असताना ती परिस्थिती आणि ती प्रतिक्रिया यातील संबंध बळावतात. याउलट लक्षात ठेवा, एखादी परिस्थिती आणि एखादी प्रतिक्रिया यामधील संबंध वारंवार जोडला जात नाही तेव्हा तो संबंध दुर्बल होतो. ठीक आहे, आता उदाहरणाच्या थ्रू पाहूया. नियम थोडासा अवघड वाटला असेल कदाचित. पहा, स्कूटर चालवताना चालवताना शिकताना समजा क्लच एकदम सोडल्यास स्कूटर धाडकन पडण्याची भीती आपल्याला वाटत असते. हा अनुभव एकदा घेतल्यानंतर क्लच एकदम आपण सोडू का? तर नाही सोडणार. एकदम आपण क्लच सोडण्याची प्रतिक्रिया पुन्हा आपल्याकडून घडत नाही. पण एखादी कृती एकदा वाचून आनंद मिळाल्यास ती गोष्ट पुन्हा पुन्हा वाचायला आपल्याला आवडते. पहा, या ठिकाणी सरावाचा नियम आहे. एकदा आपला सराव झाला तर त्याच्यानंतर आपले जे अनुभव असतात ते कसे असतात? सुखवह असतात. त्यानंतर महत्त्वाचा नियम आहे परिणामाचा नियम, लॉ ऑफ इफेक्ट. एखादी परिस्थिती आणि प्रतिक्रिया यांच्यामध्ये जोडलेला संबंध सुखद होतो तेव्हा ती परिस्थिती आणि प्रतिक्रिया यामधील संबंध दृढ होतात. लक्ष द्या, या उलट परिस्थिती आणि प्रतिक्रिया यामधील संबंध समजा असुखद असतात तेव्हा ते संबंध काय होतात? दुर्बल होतात. यानंतर पहा, इंग्रजीच्या शब्दांची स्पेलिंग पाठ करताना एका शब्दाचे स्पेलिंग सहज पाठ झाले की आणखीन स्पेलिंग आपल्याला पाठ करू वाटतात, परंतु एखाद्या शब्दाचे स्पेलिंग सतत चुकत असेल तर आपल्याला पुढचा शब्द पाठ करू वाटणार नाही. याला काय म्हणतात? परिणामाचा नियम. तर विद्यार्थी मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये इतकंच. तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल व्हिडिओला नक्की लाईक करा, तुमच्या जास्तीत जास्त मित्रांना शेअर करा आणि चॅनलला आणखीनही सबस्क्राईब नसेल केले सबस्क्राईब करून ठेवा, कारण दररोज आपण शिक्षक भरतीसाठी येणाऱ्या तुमच्या एक्झामसाठी नवनवीन व्हिडिओज बनवत आहोत.
तुम्हाला जर टेलिग्राम चॅनलची लिंक पाहिजे असेल तर या ठिकाणी ती पोस्ट होत नाही, परंतु तुम्ही M P S C tricks Akshay Gore हे आपल्या इंस्टाग्राम पेजला जाऊन हायलायटेड स्टोरीमध्ये किंवा बायोमध्ये त्या ठिकाणी लिंक दिलेले आहे, किंवा तुम्हाला लिंक नाही भेटली तर त्या ठिकाणी तुम्हाला मेसेज करा, तुम्हाला मी लिंक सेंड करेल. I hope तुम्हाला सर्वांना हा व्हिडिओ आवडला असेल. येणाऱ्या एक्झाममध्ये नक्कीच तुम्हाला या व्हिडिओचा फायदा होईल. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. Thank you so much.